Zee Talkies कथायण चषक, शोध मराठी मातीतल्या अस्सल गोष्टींचा, अव्वल पटकथांचा. कथायण स्पर्धेचे ठळक मुद्दे. Zee Talkies कथायण चषक ही पटकथा लेखन किंवा स्क्रीन प्ले रायटिंगची एक खुली स्पर्धा आहे. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी स्पर्धकांनी त्यांची दोन हजार पेक्षा कमी शब्दांची कथा व त्यासोबत विस्तृत पटकथा पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पी डी एफ फॉर्मॅटमध्ये talkies Kathayan at Zee dot com या ईमेलवर पाठवणं गरजेचं आहे. स्पर्धेत भाग घेण्यासाठी पाठवलेली कथा आणि पटकथा मराठी भाषेतच असणं गरजेचं असेल. तसंच स्पर्धकानं ईमेलमध्ये कथेचा प्रकार जसे विनोदी, ड्रामा, सस्पेन्स वगैरे नमूद करणं गरजेचं असेल. ईमेलमध्ये स्पर्धकानं स्वतःचं संपूर्ण नाव, वय, पत्ता, मोबाईल क्रमांक, ईमेल I D ही माहिती पाठवावी. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी कोणतंही प्रवेश शुल्क आकारलं जाणार नाही. तसंच स्पर्धक एकाहून अधिक कथा व पटकथांच्या द्वारे भाग घेऊ शकतो. Zee Talkies कथायण चषक या स्पर्धेच्या कायदेशीर अटी आणि नियम तसंच स्पर्धेत मिळणाऱ्या पारितोषिकांची विस्तृत माहिती यासाठी स्क्रीनवर दिलेल्या लिंकला भेट द्या किंवा दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा.